मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची खूप मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू होती आणि या चर्चामधील प्रशिक्षणार्थ्यांचं जे पाच महिने कार्यकाळ वाढून भेटला, तर त्या पाच महिन्याचा कार्यकाळ वाढल्यानंतर प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये असलेले प्रश्न, त्यांच्या मानधनाचा प्रश्न, त्यांच्या आधार व्हेरिफिकेशनचा प्रश्न, त्यांच्या वेगवेगळ्या आधार ओ टी पी येत नाहीये, त्यांच्या आधारामध्ये करेक्शन करायचं आहे, त्यांच्या नावामध्ये चेंज करायचं आहे, कोणाचं डॉक्युमेंट स्पष्ट दिसत नाही, असे बरेचसे अडचणी येत आहे आणि त्या अडचणीमुळे तुमचं प्रशिक्षणार्थ्यांचं जे मानधन आहे ते रखडलेलं आहे. त्यामुळे ते मानधन लवकर सुरळीत होण्याचा मार्ग एकच आहे की सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचा आधार व्हेरिफिकेशन कंप्लीट व्हावं आणि लवकरात लवकर तुमच्या जो मानधन आहे ते लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये वितरित केल्या जाणार आहे. त्याची लवकरच प्रोसेस सुद्धा सध्या सुरू आहे. तुम्हाला लवकरच सांगू की तुम्हाला जे तुमचं रखडलेलं पाच महिने कार्यकाळाचं जे मानधन आहे ते कधी भेटणार आहे, त्याची सुद्धा लवकरच तुम्हाला अपडेट भेटणार आहे. तर आज आपण महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामध्ये तुमचं पेमेंट कशा पद्धतीने होतं, पेमेंटची प्रोसेस काय आहे, तुमचं तुमचा हजेरी अहवाल कशा पद्धतीने जमा करायचा आहे, तो कुठे जमा करायचा आहे, तुमचा आधार व्हेरिफिकेशन मध्ये जेवढ्या काही अडचणी आहे या सगळ्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत सगळ्यांनी नक्की बघा, तुमच्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना गेल्या अकरा महिन्यापासून ही योजना सातत्याने मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली सुरू केलेली आहेत आणि ही चांगल्या प्रकारे अंमलबजावणी सुद्धा सुरू झालेली आहे. म्हणजे मागील सहा महिने आणि हे पाच महिने असे टोटल अकरा महिन्याचा कार्यकाळ प्रशिक्षणार्थ्यांना भेटला आहे आणि त्याचं मानधन सुद्धा जवळजवळ सहा महिन्याचं मानधन सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले गेलेलं आहे आणि राहिलेलं पाच महिन्याचं कार्यकाळाचं जे प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन आहे ते मानधन प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये येत्या जे पाच महिने आहेत त्याचं मानधन जमा होण्यासाठी सप्टेंबर महिन्यामधील ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं प्रोफाईल अपडेट झालेले आहेत आणि त्याला डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्हल भेटलेला आहे अशा प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन त्यांना जमा होईल. ज्या प्रशिक्षणार्थ्यांचे अजूनही प्रोफाईल अप्रूव्हल झालेले नाही, अपडेट झालेले नाही आणि डिस्ट्रिक्ट लेवलला तिला अप्रूव्हल आलेलं नाही अशा प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन अडकू शकतं, ते थांबवण्यात येणार आहेत या पाच महिन्याच्या कार्यकाळामध्ये, ज्याच्यामध्ये पुन्हा नियुक्ती करून तुम्हाला घेतलेला आहे. अशा कार्यकाळामधील ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन प्रोफाईल अपडेट नसल्यामुळं, त्यांची प्रो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नसल्यामुळं आणि डिस्ट्रिक्ट लेवलला त्यांना अप्रूव्हल न भेटल्यामुळं त्यांचं मानधन थांबवण्यात येणार आहेत, अशी त्यांची कौशल्य विकास विभागाची सूचना आहे. आणि ज्यांच्याच डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्हल भेटलेला आहे अशा लोकांचं मानधन जमा होणार आहे सगळ्यांचं, फक्त त्याला अजून वेळ लागणार आहे. तुमचं सगळ्यांचं मानधन जे तुमचं पाच महिन्याचं, सहा महिन्याचं, चार महिन्याचं, दोन महिन्याचं, तीन महिन्याचं जे रखडलेलं आहे ते एकत्रच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. ते सगळं तुमचे जे रखडलेलं मानधन आहे, पाच महिन्याचं असेल कोणाचं, सहा महिन्याचं, कोणाचं चार महिन्याचं, ते सगळं एकत्र येईल. त्याची प्रोसेस सध्या ऑनलाईन सुरू आहे. बरेचसे प्रशिक्षणार्थी कौशल्य विकास विभागाला भेट देतात, त्यांना कौशल्य विकास विभाग व्यवस्थित वागणूक देत नाही, त्यांच्यासोबत व्यवस्थित बोलत नाही, त्यांना व्यवस्थित सांगत नाही, त्यांना जिल्हा परिषदकडे पाठवतो. जिल्हा परिषदाकडे तुमची जो अहवाल आहे तो जमा केलेला आहे, त्यांच्याकडे जा. जिल्हा परिषदकडे गेल्यावर जिल्हा परिषद सांगते की तुम्ही कौशल्य विकास विभागाकडे जा. असे उडवाउडवीचे उत्तर प्रशिक्षणार्थ्यांना भेटतात. त्यासाठीच हा महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी बनवलेला आहे. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी ज्यांचं आधार अपडेट, आधार व्हेरिफिकेशन राहिलेला असेल, भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आलेल्या आहेत की प्रशिक्षणार्थ्यांचं अजून सुद्धा बरेचसे प्रशिक्षणार्थी असे आहेत की ज्यांचं आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी प्रॉब्लेम येत आहेत, कोणाला ओ टी पी येत नाही आहेत, कोणाला त्यांचे डॉक्युमेंट क्लिअर नसल्यामुळं त्यांचे क्लिअर डॉक्युमेंट पीडीएफ स्वरूपात अपलोड करा, क्लिअर नसल्यामुळं त्यांना डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्हल आलेलं नाही आहे. पेमेंटची जी प्रोसेस आहे ती पेमेंटची प्रोसेस लगेच होत नाही. पेमेंटची प्रोसेस होण्यासाठी त्याला वेगवेगळ्या स्टेप आहेत. ते तालुका लेवल पासून जिल्हा लेवल, जिल्हा लेवल पासून कौशल्य विकास अशा वेगवेगळ्या अप्रूव्हल भेटल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येतात. त्यामुळं प्रशिक्षणार्थ्यांचं जे म्हणणं आहे की आमचं मानधन जमा झालेलं नाही, तर ते तुमचं मानधन सगळ्याच प्रशिक्षणार्थ्यांचं रिजॉइनिंग झाल्यापासून जे पाच महिने आहेत असे बरेचसे प्रशिक्षणार्थी त्यांचं मानधन जमा झालेलं नाहीये, ते सगळं मानधन तुम्हाला एकत्ररित्या जमा होणार आहे. त्यामुळे जेवढे काही अजून प्रशिक्षणार्थी राहिलेला असेल ज्यांचा आधार व्हेरिफिकेशनचा प्रॉब्लेम येत असेल, तुम्ही एक तर स्वतःचं आधार अपडेट करून घ्या. ज्यांचा ओ टी पी येत नाही अशा प्रशिक्षणार्थ्यांनी, ज्यांचा जर करेक्शन असेल, नावामध्ये करेक्शन असेल, तुमचं नावच चेंज झालेलं असेल किंवा तुमचं आधार जे आहे आधार तुमचा आधार नंबरच वेगळा दाखवत आहेत, तर अशा प्रशिक्षणार्थ्यांनी कौशल्य विकास विभाग आहे, जिल्हा परिषद आहे, जिल्हा तर परिषद आहे त्यांना भेट देणं गरजेचं आहे, कारण हे सगळे काम ते करतात. आपल्याकडून अपडेशन तुमचा आधार नंबर, नाव हे होऊ शकत नाही. काही आपल्याला तुमचं नाव असेल, तुमचा ईमेल I D असेल, तुमचा मोबाईल नंबर असेल, हे काही ऑप्शन आपल्याकडे दिलेलं आहे आपल्याला अपडेट करण्यासाठी. पण तुमचा आधार नंबर, तुमचं नाव हे आपण स्वतः बदलू शकत नाहीये. हे कौशल्य विकास विभाग, जिल्हा परिषद, तिथं तुम्हाला ऑफिसला भेट देऊन त्यांच्याकडून चेंज करून घ्यावा लागणार आहे. त्यांना पण वरून अप्रुव्हल घ्यावा लागणार आहे, ते डायरेक्ट होत नाही. अशा बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांना अजून सुद्धा अडचणी येत आहे आणि ह्या अडचणीमुळे, या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या अडचणीमुळे बाकींच्या पण जे मानधन आहे ते रखडलेलं आहे. आता तुम्ही विचार केला तर एका तालुक्याला जवळजवळ पंचेचाळीस, पन्नास, नव्वद, ऐंशी असे प्रशिक्षणार्थी प्रत्येक विभागामध्ये जॉईन आहेत. त्या सगळ्या विभागाचे अहवाल असेल, त्यांचे आधार व्हेरिफिकेशन असेल, या सगळ्या गोष्टी कंप्लीट झाल्याशिवाय त्या प्रोसेस करता येत नाही. आणि ही सगळी प्रोसेस सगळ्या विभागाची थोड्या थोड्या का होईना प्रमाणात सगळ्या विद्यार्थ्यांची राहिलेली आहे. आता ऑगस्ट महिना झालेला आहे, ऑगस्ट महिना संपलेला आलेलाच आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ऑगस्ट महिन्याचा जो अहवाल आहे तो लगेच जमा करा. ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा शेवटचा महिना हा असेल त्यांचा अहवाल जमा करायचा, तर तुम्ही तो लवकर तुमच्या विभागामध्ये तुमचा अहवाल जमा करा, जेणेकरून तुमचं ह्या महिन्याचा सुद्धा ऑनलाईन होऊन लवकरच तुम्हाला जे तुमचं रखडलेलं मानधन आहे ते जमा होण्यास मदत होईल. जर तुम्हाला याबाबत अजून काही शंका असेल, तुम्हाला काही विचारायचं असेल, तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. धन्यवाद.